श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपली शत्रुपीडा ही वाढत आहे. घरामध्ये कंटिन्यू काही ना काही कारणावरून वादविवाद चालू आहे, कटकटी चालू आहे, उद्योग व्यवसायामध्ये यश नाही, प्रगती नाही, नोकरी कामधंदा लागत नाही किंवा घरामध्ये कंटिन्यू चिडचिड होत आहे. अचानकपणे घराच्या बाहेर जर पाहिलं तर अमावस्या पौर्णिमेला आपल्याला काही ना काही कोणीतरी आणून टाकलेलं दिसतं. लिंबू म्हणा, हळदी कुंकू म्हणा किंवा मिरच्या काही ना काही घराच्या बाहेर आणून टाकलं जातं. तर त्यावेळेस आपल्या निश्चित लक्षात येतं की कोणीतरी आपल्या वाईटावरती आहे, कोणीतरी आपलं शत्रू बनत चाललेलं आहे. प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला आपल्याला नवनवीन अनुभव येतात, नवनवीन कोणीतरी काहीतरी आपल्या उंबऱ्यावर म्हणा किंवा अंगणामध्ये आणून टाकतं. यावरून निश्चित आपल्याला समजतं की कुणाला तरी आपली प्रगती देखवत नाही किंवा कोणीतरी आपल्याला काहीतरी बाधा करायला टपलेला आहे. पहा, काही जादूटोना, काही अंधविश्वास असं काही आपल्या व्हिडिओमध्ये नाही. फक्त जे काही शास्त्रशुद्ध उपाय आहेत तेच मी तुमच्यापर्यंत आणत आहे. या उपायांमुळं कधीही कुणाला काही त्रास होणार नाही किंवा कधीही कुणाचंही काही नुकसान होणार नाही. फक्त आपल्या जीवनामध्ये जे काही प्रॉब्लेम आहे, ज्या काही समस्या आहेत त्यातून निश्चित आपल्याला मार्ग या उपायांमुळे भेटणार आहे. सांगण्याचं तात्पर्य असं, उपाय खूप सुंदर आहे, मनोभावे करा. फक्त उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी आणि तुमच्यामध्ये जर संयम असेल तर तुम्हाला निश्चित अनुभूती येणार. जर तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी नसेल आणि संयम तुमच्याकडे नसेल तर सुरुवातीला सांगते, तुम्ही उपाय नाही केलात तरीही उत्तम. कारण कसं असतं, ज्या व्यक्तीमध्ये संयम नसतो त्यांनी उपाय केला की त्या व्यक्तीला लगेच वाटतं, अरे बाबा दोन दिवस झाले, चार दिवस झालं, मी एवढा उपाय करतोय मग मला अनुभूती का नाही येत. लोक वर्षानुवर्ष तपश्चर्या करतात, त्यानंतर ना कुठंतरी त्यांना सिद्धी प्राप्ती होते. लगेच तूप खाल्ल्यावर रूप कुणालाही मिळत नाही. सांगण्याचं तात्पर्य असं की उपाय करताना उपाय करून let's go करून सोडून द्यायचं असतं. उपाय केले तरीही आपला जो कामधंदा आहे, तुमचा जो काही उद्योग व्यवसाय आहे किंवा तुम्ही जे काही काम करत आहात, जी काही मेहनत करत आहात, भले मग ती शेतात असो, घरात असो, दारात असो, कुठे काही तुम्ही नोकरी करा, काही करत असाल तर ते तुम्हाला कंटिन्यू चालू ठेवायचं आहे. त्याचं स्पीड शंभर नाही तर हजार पटीने वाढवायचं आहे. रात्रंदिवस मेहनत करायची आहे तर आपल्याला आपल्या नशिबाची साथ निश्चित भेटते. उपाय, सेवा, तोडगे आपण यासाठीच करतो की आपण जे काही कर्म करत आहोत त्या कर्मांना आपल्या नशिबाची साथ भेटावी. स्वामी सुद्धा नेहमी म्हणते की तू पाऊल टाक, तुला साथ द्यायला मी आहेच आहे. परंतु जर आपण पाऊलच टाकलं नाही तर आपल्याला दिशाही कोणीच दाखवणार नाही. दिशा कधी दिसणार आपल्याला? ज्यावेळेस आपण पाऊल टाकणार. की पावलं टाकताना एक ना हजार विकृतीची माणसं आपल्याला पाहायला भेटतात. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तर लोक आजकाल स्वार्थाने लपेटलेले आहे. जिथं घुगऱ्या तिथे उदे उदे करणारे आहे.
ज्यांचा कुठेतरी काहीतरी स्वार्थ असेल तीच लोकं आपल्याला काहीतरी सांगत असतात किंवा काहीतरी उपदेश करत असतात किंवा योग्य असा सल्ला देत असतात, योग्य असा मार्ग दाखवत असतात. परंतु ज्यांचा काही लवलेश नाही, काही फायदा नाही, अशी zero point zero zero one percent कुठेतरी एखादा व्यक्ती भेटतो, तोही स्वामीच्या कृपेने जर भेटला, स्वामी जर त्याच्या कृपेने जर आली तर निश्चित तो आपल्याला मार्ग दाखवतो. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की या कलियुगामध्ये मित्रापेक्षा शत्रू जास्त बनलेले आहे. भलेही मग तो घरातील शत्रू असो किंवा बाहेर बाहेरील शत्रू असो. एक वेळ आपण म्हणतो की बाहेरील शत्रू परवडतो, का तर बाहेरील शत्रू समोरासमोर वार करतो किंवा समजतो तरी, परंतु घरातील शत्रू हा पाठीमागून वार करतो. घरातील शत्रू हा आपल्याला समजत नाही आणि इतिहास साक्षी आहे हो, घरातील शत्रू कधीच समजत नाही. तर या शत्रूंपासून आपली सुटका करण्यासाठी किंवा आपली प्रगती आपण करण्यासाठी, या शत्रूला कायमचं संपवण्यासाठी, संपवणं म्हणजे तो मरेल असं का नाही, त्याचे विचार बदलण्यासाठी किंवा आपल्या बाबतीत तो जे काही करत आहे त्याच्यावरतीच उलटण्यासाठी आजचा हा उपाय आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चितच संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. पहा, त्याचप्रमाणे आपलं फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा सेम Sonal Sachin Chi Jodi या नावाची I D आहे. तुम्ही तेथेही अजून सपोर्ट केला नसेल तर तेथे जाऊनही पटकन फॉलो करा, सपोर्ट करा. तुम्हाला तेथेही काही मदत हवी असेल तर निश्चित केली जाईल. त्याचप्रमाणे आपली ईमेल I D सुद्धा आपण आता सध्या दिलेली आहे की ज्यांना कुणाला काही प्रॉब्लेम असतील किंवा प्रमोशन करायचं असेल, मार्केटिंग करायचं असेल, कोलॅबरेशनचे काही असेल तर तुम्ही ईमेल I डीवरती जाऊन मला मेलही करू शकता. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही आठवड्यातील कोणत्याही दिवशी जरी केला तरी चालेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या उपायाला तुम्हाला पिरियड असो, तुम्हाला विटाळ असो किंवा सुताक असो, या कोणत्याही गोष्टीची अट नाही. हे असताना सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उपायासाठी साहित्य अगदी सोपं आहे. तमालपत्र म्हणजे तेजपत्ता, काही ठिकाणी तमालपत्र म्हणतात, काही ठिकाणी तेजपत्ता म्हणतात, जो आपण मसाल्याच्या साहित्यामध्ये निश्चित घरामध्ये आणून ठेवतोच. पाच रुपयाचे, दहा रुपयाचे भरपूर असे मोठे येतात, तर ते आणूनच ठेवायचे. तर तुम्हाला तीन तमालपत्र लागणार आहे. हे तमालपत्र कुठेही त्याला बीळ नसावं, तुटलेलं नसावं, त्याला दांडा असावा, असे तुम्हाला व्यवस्थित असे तीन तमालपत्र घ्यायचे आहेत. हे तमालपत्र घ्यायचे. त्यानंतर ना तुमच्याकडे जर कोळसा असेल, कोळसा जर तुम्हाला भेटला तर अतिशय उत्तम, नाहीच भेटला तर तुम्ही काळ्या रंगाचा पेन तुम्हाला इथे घ्यायचा आहे घ्यायचा आहे. म्हणजे जेल पेन घ्या, बॉल पेन घ्या किंवा अगदीच तुम्ही मार्कर किंवा स्केच पेन जरी घेतला तरीही चालेल, काही हरकत नाही. इतर पेन चालणार नाही, काळ्या रंगाचा पेन घ्यायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला एक कागद घ्यायचा आहे. मग कागद सफेद घ्या, काळा भेटला तर काळा घ्या, कागद नाहीच भेटला तर काळ्या रंगाची एक छोटीशी पोटली किंवा काळ्या रंगाचा एक छोटासा कपडा तुम्हाला लागणार आहे. हे सर्व साहित्य घ्यायचं आणि हा उपाय कधी करायचा तर झोपण्यापूर्वी. तुमचं जेवण वगैरे झालं, ज्यावेळेस तुम्ही अंथरुणावर झोपायला जाणार आहात त्याच्या आधी पाच ते दहा मिनटं तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तत्पूर्वीच उपाय करण्यापूर्वी सर्व साहित्य एकत्रित करून ठेवायचं, म्हणजे उठावं लागणार नाही, कारण कोणताही उपाय करायला बसलात की उठायचं नसतं. एक बसणी एक मांडीच तुम्हाला तो उपाय करायचा असतो. तर उपाय करताना तुमच्या घरामध्ये जेथे शांतता आहे अशा कोपऱ्यामध्ये जाऊन बसा. कोणतीही दिशा चालेल, अगदी दक्षिण दिशा सुद्धा चालेल, कोणत्याही दिशेला तोंड करून बसा. बसताना एक आसन घ्या, स्वच्छ हातपाय धुवून बसा. त्यानंतर एक पाट घ्या किंवा एखादी प्लेट घ्या, त्यामध्ये ही तीनही तमालपत्र घ्यायची. तो स्केच पेन किंवा जो कोणता काळ्या रंगाचा पेन किंवा कोळसा घेतलेला आहे तो घ्यायचा आणि त्या तमालपत्रावरती सर्वप्रथम एक तमालपत्र घ्यायचं आणि तुम्हाला जो शत्रू त्रास देतो, पहा आपल्याला निश्चित माहिती असतं आपल्याला आपल्या घरामध्ये कोणी एंटर केल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये वादविवाद होतात किंवा आपली प्रगती कोण आल्याच्या नंतर न खुटली किंवा कुणामुळे आपली अधोगती होत आहे हे आपल्या लगेच लक्षात येतं, किंवा कोण आपल्या काड्या करत आहे, कोण आपल्या अधोगतीला कारणीभूत आहे किंवा आपलं पाऊल कोण पाठीमागे खेचत आहे हे आपल्याला निश्चित समजतं. भले मग तो घरातील असो, दारातील असो, नातेसंबंधातील असो किंवा अगदी तुमचा बॉस असो, कलिग असो, हे लगेच आपल्या लक्षात येतं. तर त्या व्यक्तीला काहीही बोलायचं नाही, डायरेक्ट घरी यायचं आणि हा आपला उपाय करायचा. तर एक तमालपत्र पहिले घ्यायचं, त्या तमालपत्रावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं, कोणीही असो. आता समजा माझ्या जीवनामध्ये माझा माझी एखादी मैत्रीण आहे, तिचा मला त्रास आहे, तर मी तिचं नाव लिहिणार. समजा तिचं नाव आहे अस्मिता, तर मी लिहिणार अस्मिता. ह्या पहिल्या पेपरवरती तमालपत्रावर वरती लिहिलं अस्मिता, साईडला ठेवायचं. दुसरं तमालपत्र घ्यायचं, सेम नाव अस्मिता. तिसरं घ्यायचं, सेम नाव अस्मिता. एका वेळेस एकाच शत्रूसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय सतत तुम्हाला एकवीस दिवस करायचा आहे. एकवीस दिवसामध्ये एकाच शत्रूचं नाव लिहायचं आहे, हे प्रामुख्याने लक्षात ठेवा. हे नावं लिहून झाली की त्यानंतर काय करायचं, ही तीनही तमालपत्र जी आहेत ही तमालपत्र तुम्हाला जे काळ्या रंगाचा कपडा मी तुम्हाला सांगितला त्या काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये किंवा पोटलीमध्ये ठेवायची आणि त्याची एक पोटली तयार करायची किंवा रुमाल किंवा कपडा घेतला असेल तर त्याला तीन गाठी देऊन त्याची पोटली तयार करायची. ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती घ्यायची. उजव्या हातावरती घेऊन असं इमॅजिन करायचं की ती जी कोणती व्यक्ती आहे, जो कोणता तुमचा शत्रू आहे, हा शत्रू तुम्हाला स्वतः समोर दिसत आहे, त्या पोटलीमध्ये दिसत आहे असं इमॅजिन करायचं. इमॅजिन करताना असं कंटिन्यू असं हे करायचं की तो व्यक्ती तुमच्या समोरच आहे. आणि एक मंत्र सांगते, या मंत्राचं तुम्हाला एकवीस वेळा पठण करायचं आहे. मंत्र व्यवस्थित ऐका, मंत्रातील एक अन एक अक्षर महत्त्वाचं आहे.
कारण हा शत्रू नाशासाठी हा मंत्र आहे. तर पोटली हातामध्ये ठेवली, पोटलीकडे पाहायचं, ती व्यक्ती समोर आहे असं इमॅजिन करायचं आणि स्वतःला पॉझिटिव्ह वेव्स द्यायचा की हा जो माझा शत्रू आहे तो शत्रू माझा नष्ट होत आहे, तो शत्रू माझा संपत आहे असं इमॅजिन करायचं किंवा त्याने जे काही मला केलेलं आहे ते सर्व काही त्याच्यावरतीच उलटत आहे असं स्वतःला पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्हाला द्यायच्या आहेत. त्या पोटलीकडे पाहायचं आणि मंत्र म्हणायचं, रा रा रीम रीम शत्रू नाशाय स्वाहा, रा रा रीम रीम सर्व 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 शत्रू नाशाय स्वाहा. रा म्हणा किंवा रा, ह आहे, हला जो रफार येतो पाठीमागे तो रा म्हटलं तरी चालेल किंवा रला एक काना रा असं जरी म्हटलं तरी चालेल. रा रा रीम रीम सर्व शत्रुनाशाय स्वाहा, रा रा रीम रीम सर्व शत्रुनाशाय स्वाहा. या पद्धतीने दोन्ही पद्धतीने मंत्र म्हटलं तरीही चालेल. हा मंत्र एकवीस वेळा म्हणायचा. एकवीस वेळा म्हटल्याच्या नंतर ही जी पोटली आहे निश्चित ही अभिमंत्रित झालेली पोटली आहे, ही स्वतःवरून अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या उलट दिशेने डोक्यापासून पायापर्यंत ओवाळून घ्यायची किंवा उतरवून घ्यायची. अशी समोरून जरी उतरवली तरीही चालेल. सात वेळा उतरवून घ्यायची. सात वेळा उतरवून घेतल्याच्या नंतर ना रात्री झोपताना ही पोटली तुम्हाला तुमच्या उशीखाली घेऊन झोपायची आहे. ताई आम्ही उशी घेत नाही, तर तुम्ही जे काही अंथरूण करता, गादी असेल, बेड असेल, तुमचं गोधडी असेल, जे काही असेल त्याच्या खाली तुमच्या डोक्याकडे येईल, डोक्याखाली येईल अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायची आहे. आता तुमच्याच का ठेवायची का, तर तो त्रास तुम्हाला आहे म्हणून तुमच्या ठेवायची आहे. आता तुमच्या मिस्टरांना त्रास आहे किंवा तुमच्या सासूला आहे, सासऱ्याला आहे, तर हा उपाय त्यांना स्वतःला करायला सांगायचा. तुम्ही त्यांच्यासाठी उपाय करू शकत नाही, त्या व्यक्तीने स्वतः स्वतःसाठी उपाय करायचा आहे. तर अशा पद्धतीने रात्रभर ती पोटली तुमच्या डोक्या उशीखाली ठेवायची किंवा डोक्याखाली ठेवायची. सकाळी लवकर उठायचं, सूर्य उदय होण्यापूर्वी म्हणजे सातच्या आधी किमान उठायचं. उठलात की आंघोळीपूर्वी तुम्हाला तुमच्या घरातील एखाद्या कोपऱ्यात, जो कोणत्याही कोपऱ्यात जा, कोणत्याही पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण आग्नेय ईशान्य वायव्य कोणत्याही कोपऱ्यात जा, काही हरकत नाही, तेथे जायचं ज्यामध्ये धूप दा जाळता तुम्ही किंवा ज्या भांड्यामध्ये तुम्ही काही जाळ जाळता, तमालपत्र वगैरे असं लोखंडी भांडं असो किंवा कोणतंही असो. आता माझं आमचं हे भांडं आहे, तर समजा आम्ही याच्यामध्ये जाळतो, तर तुम्ही ज्या कोणत्या याच्यामध्ये जाळता त्यामध्ये तुम्ही जाळू शकता.
काय करायचं, भीमसेनी कापूर घ्यायचा, त्यामध्ये टाकायचा. तर भीमसेनी कापूर भेटला तर अतिशय उत्तम, भीमसेनी कापूर नाहीच भेटला तर जो कोणता भेटेल तो घ्या. परंतु भीमसेनी कापरामध्ये निगेटिव्हिटी दूर करण्याची ताकद खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. त्याचप्रमाणे सायंटिफिकली जर पाहायला गेलं तर घरातील जे काही किडे मुंग्या जे काही जीवजंतू आहेत त्यांना नष्ट करण्यासाठी सुद्धा भीमसेनी कापूर खूप महत्त्वाचा आहे. म्हणून भीमसेनी कापूर अतिशय उत्तम आहे. ऑक्सिजनची लेवल भीमसेनी कापरामध्ये जास्त असते, म्हणून भीमसेनी कापूरच शक्यतो घ्या. नाहीच भेटला पर्यायच नाही तर जो भेटेल तो घ्या. त्या कापराची एक वडी टाकायची, ती प्रज्वलित करायची, त्यावरती तुम्हाला एक ती पोटली सोडायची, कपडा साईडला करायचा आणि त्यातील आतील एक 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 तमालपत्र करून त्यामध्ये तुम्हाला त्या कापरावरती जाळायचं आहे. दुसरं काही टाकायचं नाही, फक्त भीमसेनी कापूर आणि त्यामध्ये हे तमालपत्र जाळायचं. तमालपत्र तीनही जळाल्याच्या नंतर जळत असतानाच असं इमॅजिन करायचं की तुमचा शत्रू पूर्णपणे संपत आहे, त्याचा पूर्ण नाश होत आहे असं इमॅजिन करत राहायचं, किंवा त्याने जे काही तुमच्यावरती केलेलं आहे ते त्याच्यावरतीच पलटत आहे असं सुद्धा इमॅजिन करायचं. हे करून झाल्याच्या नंतर ना ती राख थोडी शांत होऊ द्यायची किंवा जी काही उदी उरलेली आहे ती शांत होऊ द्यायची. थंड झालं थोडं की तशीच ती बाऊल आहे किंवा जे काही भांडं आहे ते उचलायचं, घराच्या बाहेर जायचं, दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आणि दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहून तसंच दक्षिण दिशेला जायचं. तर दक्षिण दिशेला जाताना एक लक्षामध्ये ठेवायचं की पाठीमागे वळून पाहायचं नाही, थोडंसं पुढं जिथं रिकामी जागा आहे त्या ठिकाणी जायचं आणि ही जी उदी आहे किंवा ही जी राख आहे त्या दिशेला फुकून द्यायची. अशी फुंकर मारायची जोरात, त्या शत्रूचं नाव घ्यायचं आणि जोरात तीन वेळा फुंकर मारायची. अशा पद्धतीने फुंकर मारायची आणि त्या दिशेला पूर्ण ती राख उडवून द्यायची. पहा, हा जो उपाय तुम्ही केला हा उपाय सकाळी तुम्ही राख फुकली का तिथून डायरेक्ट घरी यायचं. घरी आलात की डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं, डायरेक्ट आंघोळ वगैरे करायची, चूळ वगैरे भरायची आणि त्यानंतर तुमची जे काही दैनंदिन काम आहे ती करायची. पुन्हा संध्याकाळी सेम हीच प्रोसेस करायची, तीन तमालपत्र घ्यायची, नाव लिहायचं, उशाशी घेऊन झोपायचं. दुसऱ्या दिवशी उठलात की सेम एका कोपऱ्यात जाऊन ती जाळायची, पुन्हा ती उदी किंवा ती राख बाहेर हे करायचं, फुकून द्यायची. अशा पद्धतीने तुम्हाला कंप्लीट एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. पहा, हा उपाय करायला सुरुवात केल्याच्या नंतर ना काहींना काही तासातच अनुभूती येईल, तर काहींना तीन तास लागतील, सात तास लागतील, अकरा एकवीस तास लागतील, काहींना अगदी दोन दिवसात अनुभूती येईल, तीन दिवसात, काहींना एकवीस दिवसाने सुद्धा अनुभूती येईल. परंतु ज्या दिवशी तुम्हाला अनुभूती येईल त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करणं स्टॉप करायचा आहे. अनुभूती नाही येत तर तुम्हाला रोज हा उपाय करत राहायचा आहे. पुन्हा सांगते, एका वेळेस एकाच व्यक्तीसाठी उपाय करा. एका ताईची, तीच ताई आहे, तिची कंटिन्यू कमेंट्स येते की ताई एका वेळेस दोन व्यक्तींसाठी केलं तर चालेल का, तीन व्यक्ती नाही. एका वेळेस कोणताही उपाय एकाच व्यक्तीसाठी करायचा असतो. त्या व्यक्तीचा पूर्ण उपाय करून झालं, तुम्हाला अनुभूती आली की त्यानंतर तुम्ही दुसऱ्या व्यक्तीसाठी उपाय करू शकता.
पहा, यामुळे काय होणार आहे की जो व्यक्ती तुमच्या काड्या करत होता, तुमची अधोगती करत होता, तुमच्या दरवाजामध्ये अमावस्या पौर्णिमेला किंवा कोणत्याही दिवशी काहीतरी आणून टाकत होता, काहीतरी तुम्हाला बाधा व्हावी, त्रास व्हावी, तुमची अधोगती व्हावी किंवा तुम्हाला काहीतरी इडापिडा व्हावी, तुम्हाला दोष लागावे, त्यासाठी जो कार्य करत होता तो स्वतः येऊन तुमच्यासमोर नाक रगडेल, स्वतः रडत तुमच्याकडे येईल. जे काही चूक झालेली आहे त्या चुकीविषयी तो स्वतः येऊन माफी मागेल. इतका छान, इतका प्रभावी उपाय आहे. निश्चित उपाय करा. उपाय करताना कामधंदेही करा, फक्त उपाय करा असं मी कधीच म्हणत नाही. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.